हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. श्री swami समर्थ. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर मस्तच ना. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, मस्त आणि आनंदात जाऊ दे. तर आज आहे श्रावण महिन्यातील पहिला सोमवार. तर श्रावण सोमवारच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर मी आजपासून ठरवलं आहे थोडेसे ब्लॉग बनवायचे. तर मी आज फौजी लाईफबद्दल किंवा फौजी लाईफ कशी आहे किंवा फौजींसोबत असताना लाईफ कशी असते किंवा डेली रुटीन कसं असतं ते तुमच्यासोबत आज मी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. आणि जर व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग let's go.
सकाळी सकाळी मॉर्निंग झाली की दरवाजा खोलला की बघायचं डॉगी हा दारातच असतो. मग त्याला एक चपाती टाकली आणि मग नंतरला गेटजवळ बघितलं तर ही फांदी पडली होती. तर रात्री एवढा मोठा पाऊस आणि वारा भरपूरच होता, त्यामुळे ही फांदी अशी पडली होती. नशीब रात्रीची पडली होती, दिवसा पडली असती तर कुणाच्या तरी नक्कीच डोक्यात पडली असती. आणखीन मग नंतरला साहेब पण ड्युटीवरती गेले आणि लाडूला पण स्कूलला पाठवलं. आणि मग नंतरला म्हटलं चला थोडंसं स्वतः आवरावं. मग स्वतः थोडंसं, जास्त नाही पण थोडासा मेकअप वगैरे केला, तो पण नॉर्मल, जास्त काही नाही, लोशन वगैरे, कारण मला जास्त मेकअप आवडत नाही. मी नॉर्मलच आहे, साधी सिम्पल. पण जे पण स्त्रीचे अलंकार आहेत नाकात कानात म्हणा, हे तर माझे डेली असतातच. आणि नंतरला म्हटलं चला बेडशीट वगैरे क्लीन करूया. आणि नंतरला मग पटकन कपडे म्हटलं मशीनला लावूया, कारण आज देवपूजा करायची आहे सोमवार असल्यामुळं. देवपूजा तर मी डेलीच करते, पण थोडा आज वेळ लागेल कारण सोमवार आहे त्यामुळं. तर मी ह्या बॅग्स मागवल्या होत्या ऑनलाईन नेटच्या, का तर ह्याच्यामध्ये कपडे एकदम सेफ राहतात. मला ॲटोमॅटिकली मशीन आवडत नाही त्यामुळं. आणि मग नंतरला म्हटलं चला फुले आणूया. मग फुले आणायला गेलो. पहिल्यांदा तुळशीची पानं तोडली, ती पण मी सीटूकडूनच तोडून घेतली होती, कारण मी तोडली नाहीत, कारण असं बोलतात की स्त्रियांनी तोडू नयेत त्यामुळं. आणि मग नंतर म्हटलं चला फुलं पण तोडून घेऊया पटकन. तर सीटू पण माझी मदत करत होती फुलं तोडायला. तर ही समोर खूप म्हणजे खूप झाडं आहेत रूमच्या समोर, त्यामुळे इथलीच म्हटलं जाऊ दे, बाहेरची नको मागवायला आज. आणि आज असं पण सोमवार होता, तर सोमवारला जास्त करून व्हाईट कलरचीच फुलं लागतात. तर मी म्हटलं चला मंदिरात आज पूर्ण व्हाईट कलरचीच फुलं लावायची. आणि मग नंतर फुलं आणून झाली, तोपर्यंत बघत्या तर समोर मंकी आलं होतं एक बजरंगबली. तर म्हटलं चला त्याला 2 बनाने टाकूया. आणि मग नंतरला अभिषेक वगैरे घातला. तर अभिषेकमध्ये मी मध, दूध आणि पाणी घेतलं होतं, तर ते अभिषेक पंचामृतने घातला. आणि मग नंतरला बेलफूल वगैरे वाहिलं आणि देवपूजा पूर्ण झाली होती माझी.
मग देवपूजा वगैरे करून झाली होती, तर म्हटलं चला आता धूप वगैरे लावूया. किती पण देवपूजा वगैरे झाली तरी धूप वगैरे लावल्याशिवाय देवपूजा झाली असं वाटतच नाही. तर खरंच खूप छान देवाऱ्यात वाटतं. पूर्ण दिवे वगैरे लावल्यानंतर, अगरबत्ती वगैरे लावल्यानंतर मला खरंच सवय लागलेली आहे रोजच देवपूजा करायची. पण जरा उपवास वगैरे ज्या दिवशी असतो तेव्हा जरा थोडंसं लेट होतं, पण मी देवपूजा ही रोज करते. आणि खरंच मला देवपूजा केली तर खरंच खूप पॉझिटिव्ह वाईब वाटतात घरी, त्यामुळे मी डेली देवपूजा ही करत असते. तर मी उजव्या साईडला हा तुपाचा दिवा लावते, डाव्या साईडला मी तेलाचा दिवा लावते. आणि जो माझा 24 तास निरंजन असतो ती मोठी आहे, तर ती डेलीच म्हणजे कंटिन्यू असते चालू, ती कधीच म्हणजे मी विझवतच नाही, अखंड ज्योत म्हणतात तसं आहे ती. आणि मग नंतरला म्हटलं आज सोमवार होता तर शंकराचा एक जप केला. डेली मी फक्त श्री swami समर्थांचा आणि एक गायत्री मंत्र म्हणजे ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदयात हा एक मंत्र म्हणत असते. म्हणजे असे 3 आज माळ जप केली. तोपर्यंत स्वीटून आमच्या पूर्ण ड्रेस खराब केला होता बाहेर चिखलाने. तर नंतर तिला एकदा मी परत आणि दुसऱ्यांदा आंघोळ घातली आणि मग म्हटलं चला तिला आवरावं. आणि तिला पण देवाजवळ ती पण शुभम करोती वगैरे बोलते, पण थोडं थोडं अडकळते, पण वळण आहे हे मात्र नक्की तिला देवाजवळ थोडंसं पूजा वगैरे करायची असं. आणि मग नंतरला खिचडी केली आणि खिचडीमध्ये मला दही असल्याशिवाय खिचडी अजिबात जात नाही. मग नंतरला थोडा दुपारी आराम केला आणि आराम केल्यानंतर इव्हिनिंगला उठले ही सगळे. मग यांचं क्रिकेट वगैरे खेळून झालं आणि क्रिकेट वगैरे खेळल्यानंतरला त्यांना लागली होती भूक, तर मग त्याच्यासाठी मी मखाना आणि त्यांना थोडंसं दूध आणि ते दिलं होतं. मग कढीपत्ता काढायचा होता मला, तो समोरच आहे आमच्या, मला कुठेसुद्धा बाहेर जायला लागत नाही. आणि मग नंतरला संध्याकाळी 6:30 वाजता असते आमची दिवाबत्ती. मी नेहमी 6:30 वाजता दिवाबत्ती करते, का तर 6:30 हे लक्ष्मी येण्याचं टायमिंग असतं आणि त्याच्यामध्ये खरंच देवपूजा केली, घराच्या बाहेर आपल्या जर उजेड असला तर खरंच म्हणजे म्हणतात ना ते दारिद्र्य कधीच येत नाही. तर लाडू सकाळच्या दिवाबत्तीला नसतो, त्यामुळे तो संध्याकाळी आरतीला असतो. तर संध्याकाळी तो शुभम करोती वगैरे म्हणतो. आणि आज मी श्रीखंड बनवणार होती, सोमवार असल्यामुळं काहीतरी स्वीट, तर त्याच्यामध्ये मी जास्त काही टाकलं नव्हतं श्रीखंडामध्ये, घरीच बनवायचं होतं. तर त्याच्यामध्ये फक्त वेलदोडे आणि साखर पेस्ट करून टाकली होती, बाकी काहीच नव्हतं. तर मी ते घरीच बनवते जे पण आपल्याला लागतं आहे वगैरे ते, कारण आपल्याला येतं आहे तर मग कशाला बाहेरून मागवा ना. आणि मग नंतरला म्हटलं चला पुऱ्या बनवायच्या होत्या आज, तर मग पुऱ्या बनवल्या, कारण लाडूची फरमाईश होती मम्मा आज पुरी वगैरे बनवायची आणि त्याला पकोडे खूप आवडतात, तर मग ते पण कांदा भजी त्याला आवडतात, तर म्हटलं चला बनवूया. मग कांदा भजी बनवले. आणि ही लोखंडाची मी कढई का वापरते, कारण का सांगू का, तर ह्याच्यामध्ये पटकन म्हणजे तेल कढतं वगैरे असं पूर्ण उकळतं आणि पटकन जे पण आपण बनवतो ते पटकन भाजून वगैरे असं निघतं. त्यामुळं माझा तरी खूप दिवसापासूनचा अनुभव आहे म्हणजे की लोखंडाच्या कढईमध्ये पटकन असं तेल कढतं वगैरे, ॲल्युमिनियमच्या नाही तर जेवण हे असं होतं. आणि किती पण आमचं काही असू दे, देवाला नैवेद्य दाखवल्याशिवाय आम्ही जेवत नाही. तर मग आजचा मंडे माझा हा असा होता. तुमचा कसा होता मला कमेंट करून नक्की सांगा. बाय बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.